मित्रांनो, हे तुम्हाला आता दाखवत आहे, हे आवळ्याचं झाड आहे. हे बऱ्याच वर्षापासून हे आवळ्याचं झाड आहे. त्यामुळे ह्या आवळ्याचा आपण आवळा खाईत आहोत. त्यामुळे येथे लोणचे बनवून खाल्ल्यास खूप शरीराला फायदा होतो. या लोणच्यापासून आपणास जी ताकद जी माणसाला जी ताकद कमी वाट कमी जास्त वाटते, त्या ह्या आवळ्याच्या चूर्णापासून आवळ्याचं चूर्ण रोज खाल्ल्यास तुम्हाला प्रतिकारशक्ती वाढेल. आणि हा बघा, जसा हाडाची मजबूती बनवण्यासाठी जसं आपण व्यायाम जसा ठेवतो, हा बघा आवळ्याच्या दुसऱ्या फांदीपासून ही फांदी कशी जुडलेली आहे बघा. ह्या हाडांची मजबूती आणण्यासाठी आवळा ह्या ह्या आवळ्याचा वापर खायला खाण्यास रोज रोज त्याचं चूर्ण बनवून खाल्ल्यास रोगप्रतिकारशक्ता शक्ती वाढते. बघा कसा फांदी कशी ह्या फांदीपासून ती फांदी कशी जुडलेली आहे बघा. हा बघा, तुम्हाला मी दाखवत आहे झाडावरती चढून तुम्हाला मी त्या झाडाचे महत्त्व सांगत आहे. हा बघा, ही फांदी जी आहे ती त्या हा बघा इकडे दुसरी फांदी एक आहे खालील दुसऱ्या डांपीची, तुम्हाला मी थोडक्यात दाखवणार आहे. इथं फांदी कशी जुडलेली आहे. हा बघा, ही एक फांदी आहे आणि ह्या झाडापासून ह्या फांदीपासून ह्या झाडाच्या ह्या डांपीला डांपीची फांदी आहे. जसं जुड जुडलेल्या आवळ्याच्या झाडापासून आवळ्याच्या झाडाला अशी माणसाची शरीरसृष्टी पण अशी बनत असते. त्यामुळे जॉईंट बनवण्यासाठी, मजबूती बनवण्यासाठी, शरीर मजबूती बनवण्यासाठी आवळ्याचा उपयोग करावा. आवळा खाल्ल्यानंतर आपल्याला जसं त्यानंतर पाणीवरती पिल्यानंतर आवळा आपल्याला गोडी वाटते. आवळ्याचं पाणी पिल्यानंतर गोड आपल्याला एकदम गोडी पाणी असं गोड वाटणार, आंबट गोड असे वाटणार. हे जवारी आवळ्याचं सेवन जास्तीत जास्त करावं, कारण की आवळा हे पीक आता आपल्या भारतात पूर्वीपासून हे आवळ्याचं झाडं आहेत. सर्वांना सर्वांनाच माहिती नसेल, मात्र आवळ्याची झाडे पूर्वी पूर्वीपास आपल्या भारत देशामध्ये आहेतच. त्यामुळे जुन्या माणसांना, सर्व माणसांना ह्या आवळ्याची चव काय असते हे सांगायला लागत नाही, कारण की त्यांनी लोणचं बनवून आपल्या घरामध्ये लोणच्याचा सेवन करून लोणचे बनवून ठेवून लोणच्याचं खायचं सुविधा पहिल्यापासूनची चालत आलेली आहे. त्यामुळं लोणच्याचं लोणचे बनवून खाल्ल्यास तरी पण चूर्ण म एकदम चविष्ट राहील. हा आवळ्याचे महत्त्व म्हणजे तुम्हाला सांगत आहे, दाखवत आहे बघा. हा बघा आवळा, हा आवळ्याची फांदी असा आवळ्याचं झाड आहे. हा आवळा खाल्ल्यानंतर आपली शरीरसृष्टी चांगली बळकट दमदार बनेल. असे हे चूर्ण खाल्ल्यानंतर माणसाला एकदम समाधान वाटेल आणि कोणताही म्हणजे आजार आजारीपणा वाटत असल्यास ते रोगप्रतिकारशक्ती वाढवते. आजच्या भागात मी एवढंच तुम्हाला महत्त्व सांगणार आहे आणि पुढील भागात आणि आवळ्याची तुम्हाला माहिती घेऊन मी थोड्या थोड्या दिवसानंतर तुम्हाला आता टाकीत आहे टाकणार आहो. आणि आता हे जे आवळ्याचं झाड आहे ह्या झाडाची फांदी तुम्हाला मी दाखवलेली आहे. हा पहा, जसा जशी ही फांदी जुडलेली आहे तर हाडाची पण मजबूती अशीच हे झाडाचं हे झाडाचं महत्त्व म्हणजे बघा, जसं हे झाडाची फांदी कशी जुडलेली आहे तसं हाड पण मजबूती बनवते. आवळा खाल्ल्यानंतर ही झाडाची फांदी जुळलेली तुम्हाला लक्षात येईल का बघा. हा पहा, ह्या झा ह्या डांपीपासून ती पुढील डांपी आहे त्या डांपीपर्यंत हा जॉईंट जसा जसा हाडाचा जॉईंट असतो तसंच ह्या लाकडा झाडाच्या फांदीचा पण असा जॉईंट आहे. असंच अशा प्रकारे मजबूती आणणार. एवढंच बोलतो. उद्या पुढील भागामध्ये तुम्हाला मी आवळ्याची आणि थोडीफार माहिती सांगेन. आता मी झाडावरती तुम्हाला ह्या ह्या फांदीचे महत्त्व दाखवण्यासाठी झाडाच्या वरती मी आता उभा राहिलेला आहे आणि आवळ्या एक आता मी काढलेला आहे. आता जो खाण्यासाठी मी एक आवळा, हे बघा, हा पहा आवळा आहे. एकदम पाणी ह्याच्यानंतर हे से पाण्याचं सेवन केल्यानंतर एकदम चविष्ट लागतो आणि हा जवारी आवळाचं झाड आहे.
माझे नाव आहे Ravindra Kamate, रवींद्र शिवाजी कामते आणि माझं यूट्यूब चॅनल आहे Ravindra Kamate या नावाने. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवनवीन माहिती पाहण्यासाठी इच्छुक असाल तर ही हे आवळ्याचे महत्त्व आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला थोडक्यात ही माहिती दिलेली आहे.